कोथरूड येथील गांधी भवन हॉलमध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार सोहळा संपन्न झाला. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुरस्कार समिती आणि ट्रॅव्हएक्सपर्ट डेस्टिनेशन यांच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. यंदाचा मानाचा पुरस्कार इंडोनेशियातील बाली येथील गांधीपुरी आश्रमचे पद्मश्री अगुस इंद्रा उदयाना यांना प्रदान करण्यात आला. भारताबाहेर महात्मा गांधींचे विचार आणि कार्य प्रसारित करण्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना गौरवण्यात आलं. हा पुरस्कार एअर मार्शल अविनाश क्षीरसागर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भोसले ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे किसन भोसले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अभय छाजेड म्हणाले, गांधीजी जेव्हा आफ्रिकेतून भारतात आले आणि त्यांनी स्वातंत्र्य लढा सुरू केला तेव्हा जगभरात महायुद्धाचं सावट होतं. महात्मा गांधी यांनी अहिंसेच्या मार्गानं स्वातंत्र्य लढा दिला, त्यावेळी हे खरं महत्वाचं होतं. आजचे पुरस्कार्थी पद्मश्री अगुस इंद्र उदयाना हे खऱ्या अर्थानं गांधीजींचे अनुयायी आहेत. हे त्यांच्या इंडोनेशियामधील गांधीपुरी आश्रमाच्या स्थापनेवरून दिसून येतं. गांधीजींचे विचार परदेशात प्रसार आणि प्रसार करणारे शरयू अगुस हे या पुरस्काराचे मानकरी आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एअर मार्शल श्री अविनाश क्षीरसागर म्हणाले, स्वदेशीचं महत्त्व महात्मा गांधी यांनी जाणलं. गांधीजींच्या स्वावलंबन तत्वाचा परिपाठ आम्ही सैन्यात असताना देखील अवलंबतो. भारतीय सैन्य नेहमी आधी चर्चा आणि मग कृती यालाच प्राधान्य देतं. ही प्रेरणा महात्मा गांधी आणि त्यांच्या विचारांनीच आम्हाला दिली आहे. सत्कार आणि पुरस्काराचे मानकरी पद्मश्री अगुस इंद्र उदयाना यांनी सन्मानाला उत्तर देताना महात्मा गांधी यांचं चरित्र सर्व तरुण भारतीयांनी वाचलं पाहिजे. मला मराठी भाषा, संस्कृती आणि खाद्य संस्कृती प्रिय आहे. आज सोशल मीडियाचा प्रभाव वाढताना दिसतो, परंतु तो हाताळताना आपलं मन चक्षु उघडून खऱ्या अर्थानं समाजाकडे पाहणं महत्वाचं आहे. महात्मा गांधी यांच्या काळात सोशल मीडिया नव्हता, पण त्यांच्या विचारांनी जगाला मोहित केलं. त्यापैकीच मी एक आहे. ग्रामस्वराज्य नेमकं काय याची आज ओळख करून देणं महत्वाचं आहे. मी स्वतः बाली येथील माझ्या आश्रमात गांधीजींच्या मूल्यांचा जागर करतो. आज आमच्या गांधीपुरी आश्रमातून अनेक विद्यार्थी शिकले आणि आज ते आश्रमाला मदतही करतात. ते आता स्वतःच्या पायावर उभे आहेत याचा आनंद वाटतो. मी आभारी आहे. मला या पुरस्कारासाठी विचार केला गेला. भोसले ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे प्रमुख किसन भोसले म्हणाले, देशाला पुढे न्यायचं असेल तर शिक्षण फार महत्वाचं आहे. तसंच गांधीजींनी दिलेली स्वच्छतेची शिकवणूक आज प्रत्येक भारतीयानं अंगीकारणं महत्वाचं आहे. गांधीजींनी अहिंसेचा त्या काळात प्रचार प्रसार केला, परंतु आता याही काळात अहिंसेच्या विचारांची गरज आहे. आज जगभरात वेगवेगळ्या देशांमध्ये संघर्ष सुरू आहे. तरुणाई डिजिटल युगात जोमानं प्रवेश करते. एकीकडे मनाचं युद्ध आणि डिजिटल युद्ध देखील सुरू आहे. या सगळ्या गुंतागुंतीमध्ये महात्मांचे विचार समतोल साधण्यास विचार करतील, असं मत चित्रपट लेखक दिग्दर्शक धनंजय भावलेकर यांनी व्यक्त केले. ट्रॅव्ह एक्सपर्ट डेस्टिनेशन प्रमुख माधवी शेलार यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली, तर सूत्रसंचालन कपिल घोलप यांनी केलं. आभार राहुल शेलार यांनी व्यक्त केले.